नमस्कार मित्रांनो, आज सकाळपासून सगळ्या सोशल मीडियावरती, सगळ्या न्यूज चॅनलवरती आणि जेवढे जेवढे प्रसारमाध्यम आहे सगळ्यावरती एकदम हाय व्होल्टेज ड्रामा चालू आहे आणि सगळीकडे बघायला भेटत आहे की Rahul Gandhi, Rahul Gandhi, Rahul Gandhi आणि Vote Chori, Vote Chori, Vote Chori.
Modi Shah कायर है, कायर है, कायर है। अरे मोदी शाह कायर है, कायर है, कायर है। Down, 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 Modi सरकार डाउन, डाउन।
एक्चुअली बात नहीं कर सकते हैं, रियलिटी ये है, क्योंकि सच्चाई देश के सामने है। और ये जो लड़ाई है ये राजनीतिक नहीं है, ये कॉन्स्टिट्यूशन की लड़ाई है, कॉन्स्टिट्यूशन को बचाने की लड़ाई है, वन मैन वन वोट की लड़ाई है। इसीलिए हमें साफ प्योर वोटर लिस्ट चाहिए।
डरे हुए हैं, कायर हैं, कायर हैं, सरकार कायर है।
ह्या सगळ्याच्या मध्ये सगळ्यांनी बघितलेलं होतं की ज्या पद्धतीनं तीनशे प्लस खासदारांनी लोकसभेपासून ते निवडणूक आयोगापर्यंत चालत मार्च केले होते, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं होतं. हा, गांधी घराण्याचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांच्या घरातले कोण ना कोण जेलमध्ये जात असतात. आता ह्याही गांधीवरती तो वेळ आलेला आहे. दुसरी गोष्ट, कित्येक लोकसभेचे प्रतिनिधी म्हणजे खासदार बेशुद्ध पडले, कुणाकुणाला पोलिसांनी धक्काबुक्की केले, कोण बॅरिकेडवरून खाली पडत होतं. ह्याच्यामध्येच एन डी एचे म्हणजेच मोदींचे सहकारी मोदींची ही जी आजची वाताहत आहे हे बघून खूप खुश झाले होते. त्याचे उदाहरणं काय आहेत की तृणमूल काँग्रेसचे एक खासदार आहेत राज्यसभेचे, साकेत गोखले, यांनी स्पेशली ट्विट करून सांगितलेलं आहे की एन डी एचे घटक पक्षाचे लोक आम्हाला येऊन स्पेशली thanks म्हणून सांगतायत की तुम्ही हा मुवमेंट चालू ठेवा, कारण नरेंद्र मोदीजीचं साम्राज्य फक्त आणि फक्त इलेक्शन कमिशनवरती चालू आहे. इलेक्शन कमिशनला फक्त आणि फक्त बीजेपी डिफेंड करते, बाकीचे कुठलेच मित्रपक्ष त्यांना डिफेंड करण्यासाठी तयार नाहीत. आणि हे जर तुम्ही चालू ठेवला तर ॲटलिस्ट त्यांच्या सहकारी जे काही पक्ष आहेत त्या पक्षांची आज जी होणारी वाताहत आहे किंवा ते गन पॉईंटवरती त्यांच्यासोबत बसलेले आहेत आणि त्यांचे पक्षसुद्धा आज बुडते जहाज झालेले आहेत, त्याच्यापासून वाचण्यासाठी त्यांना आता अपक्षाचा सहारा सहारा घ्यायची वेळ आलेली आहे आणि ते लोक येऊन त्यांना thanks म्हणत आहेत. आज तुम्ही बघितलात तर मोदीजी अकरा वर्षापासून विश्वगुरूची छबी, छप्पन इंची छाती, छप्पन इंची एक अकेला सप्पे भारी, शेर बीर असे भरपूर म्हणे त्यांनी म्हणून घेतले. नको त्या देशामध्ये जाऊन अवॉर्ड घेतले, नको त्या देशामध्ये जाऊन फिरून फिरून, हां भलं अदानीसाठी ते गेले असतील, अदानीची एजंटगिरी केलं असेल, पण ठीक आहे.
दे जगाच्या पाठीवरचा एकही देश असा सोडलेला नाही त्या देशामध्ये ते गेलेले नाहीत. पण आज ते आपल्या देशातल्या लोकांना फेस करू शकणार, आज आपल्या देशातल्या किरकोळ तीनशे खासदारांना फेस करू शकणार, छप्पन इंची छातीवाले. आज अपक्षाचं नेमकं मागणं काय सगळ्यात महत्त्वाचं? राहुल गांधी आणि त्यांचे सहकारी म्हणतायत की आम्हाला फक्त आणि फक्त क्लीन वोटर लिस्ट द्या, बाकी आम्हाला काहीच नको आहे. तर निवडणूक आयोग त्यांना सांगत आहे की तुम्ही याच्यावरती शपथपत्र जाहीर करून द्या. अरे लोकसभेचा खासदार आहे तो, विरोधी पक्ष नेता आहे, एका पक्षाचा मुख्य नेता आहे आणि तो एक ऐरागैरा माणूस नाही की तुमच्यावरती ॲलिगेशन विथ प्रूफ तुमच्या डेटानुसार दिलेला आहे आणि तुम्हाला नुसतं इलेक्शन कमिशनला फक्त ई सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक डेटा द्यायचा आहे, त्यांना फक्त पी डी एफ फॉर्ममध्ये द्या ना तुम्ही, जे मशीन रिडेबल असेल. आता तर इलेक्शन कमिशनने ही आईट केली की त्यांचे कुठलेही डेटा मशीन रिडेबल नसणार आहे. ते तुम्ही एवढे मोठे ढिगारे असलेले जर ढिगं देत असाल, ते एका तालुक्यामधले एक लाख प्लस वोट तुम्ही वाढवून जर इलेक्शन जिंकत असाल तर कुणाच्याही मनामध्ये साहजिक आहे की शंका येणार आहे. भले नरेंद्र मोदीजी जर ह्या फ्रॉडगिरी करून जिंकले असतील, ते निवडणूक आयोगाची जिम्मेदारी आहे की ह्या देशापुढे निष्पक्षता सिद्ध करण्याची. राहुल गांधी चुकीचे आहेत तर हां ठीक आहे, राहुल गांधीला एका दिवस तुम्ही चुकीचं आहे मान्य करायला जर करायचंच असेल किंवा देशापुढे त्यांना चुकीचंच ठरवायचं असेल तर तुमची जिम्मेदारी आहे ना की तुम्ही त्यांनी जे जे पाच मागण्या केलेल्या आहेत ते जनतेसमोर ठेवून टाका. असंही राहुल गांधीची तुम्ही छबी करण्यासाठी हजारो करोड रुपये खर्च केलेले आहेत, असंही राहुल गांधींना तुम्ही भरपूर वेळा बदनाम केलेलं आहे, अजून एक वेळा बदनाम होतील. तुमच्याकडे तर सुवर्ण संधी आहे राहुल गांधींना अजून एकदा बदनाम करायची. मग तुम्ही पळ का काढताय? मग नरेंद्र मोदीजी तोंड झाकून का फिरत आहेत? मग इलेक्शन कमिशनचे उत्तर भाजपचे तुंतुने वाजवणारे नेते काय येऊन देत आहेत? बावनकुळे झालं, देवेंद्र फडणवीस झालं, ह्यांची काय जिम्मेदारी आहे तुमची? तुम्हाला थोडंच कोणी प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही येऊन स्वतःचं छातीवर बडू बडू घेऊन सांगताय की काँग्रेस हे केलं ते केलं. अरे मान्य आहे, सगळंच केलं. तुम्हाला प्रश्न कोणी विचारला? इलेक्शन कमिशनला प्रश्न विचारलेला. इलेक्शन कमिशन स्वतः पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसचे नेते राहुल गांधी चुकीचे आहेत, हे हे ते जे मागतायत पंचवीसचे मागतायत, फक्त पंचवीस लोकसभेचे मागतायत, अडीचशेच्या तोंडावर फेकून मारा तुम्ही जर खरंच इमानदार असाल. किंवा जेवढे आपले पाचशे त्रेचाळीस आहेत पाचशे त्रेचाळीसचे घ्या, सगळा डेटा तोंडावर फेकून मारा आणि सिद्ध करा की हे काँग्रेसचे लोक चुकीचे बोलत आहेत. जर नसेल तर तुमच्यामध्ये खोट आहे. गेल्या दहा वर्षाचा इलेक्शनचा डेटा तुम्ही लपवत आहात. साधं महाराष्ट्रामध्ये मारकडवाडी क्रॉस चेक करत असताना अख्खी फौज फाटा देवेंद्र फडणवीस यांनी तिथं लावलेला होता. एक गावापुढे हे लोक टिकू शकत नाही तर एका देशापुढं किंवा एका विरोधी पक्षनेत्यापुढं कधी टिकतील? खोट्याचा साम्राज्य जास्त दिवस चालत नाही आणि नरेंद्र मोदीजींना पाडण्यासाठी त्यांचेच लोक आता खूप आतुरतेने वाट बघत आहेत की नरेंद्र मोदीजीचं सरकार कधी पडणार आहे. आणि नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने गेल्या अकरा वर्षापासून या देशाची धुराळा उडवून टाकलेला आहे. जेवढे इन्स्टिट्यूशन्स होते, जे जे गव्हर्नमेंटचे स्वतंत्र एंटिटीज होते, स्वतंत्र संस्थाच होते, जसं की इलेक्शन कमिशन झालं, जसं की कोर्ट झालं, जसं की E D, C B I हे स्वतंत्र होते, ह्यांच्यावरती गव्हर्नमेंटचं एवढं जबरदस्त प्रभाव ह्याच्या आधी कधीच बघायला भेटलेलं नाही. ज्या पद्धतीनं हे तोते झालेले आहेत, म्हणजे पिंजऱ्यामध्ये कोंडलेले पोपटं करून ठेवलेले नरेंद्र मोदींनी, त्याचंच एकमेव उदाहरण म्हणजे महा देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड साहेब. जगदीप धनखड भरपूर डिपेंड करायचे, म्हणजे राज्यसभेमध्ये अपोजिशनच्या लोकांना बोलू देत नव्हते. राज्यसभेमध्ये मोदी सरकारची सर्वात चांगली जर बाजू कोणी पकडून धरला असेल, मोदी सरकारचं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या जगदीप धनपड धनखड राजीनामा दिल्यापासून एक सिंगल पत्रकार परिषद नाही. त्यांच्या घरातून काही लोकांचं असं सांगणं आहे की जगदीप धनखड हे लापता आहेत. मग देशामध्ये आता रशिया आणि चायनासारखी परिस्थिती झालेली आहे. सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही जर काय बोलाल तर तुम्ही ह्या देशामध्ये गायब व्हाल. ह्या देशामधली डेमोक्रेसी हार जीत चालत राहतील. तुम्ही आणि पंचवीस तीस वर्ष राज्य करा, पण तुमच्यावरती जे देशाचं जे विरोधी पक्षनेत्यांचं आरोप आहेत ते आरोपाला चुकीचे आरोप आहेत हे सिद्ध करणं सरकार, इलेक्शन कमिशन आणि बाकीच्या जे काय स्वायत्त संस्था आहेत त्यांची जिम्मेदारी आज सगळ्यात मोठी आहे. ह्या देशापुढं तुम्हाला स्वतःला जर पारदर्शी आहात असं म्हणून घ्यायचं असेल, एवढ्या मोठ्या साठ वर्षापासून सत्तर वर्षापासून ह्या देशामध्ये ह्या संस्थांचं एक स्वतःचं क्रेडिबिलिटी आहे. कालच
योगेंद्र यादव.
आपल्या इलेक्शन कमिशनचे उदाहरणं देताना आपलेच एक नेते आहेत, त्यांनी सांगत होते की जगाच्या पाठीवरचे शहाऐंशी देश आपल्या इलेक्शन कमिशनचा आदर्श घेऊन त्यांची कार्यपद्धती शिकण्यासाठी आलेले होते. ही आहे आपल्या देशाची आजपर्यंतची इलेक्शन कमिशनची क्रेडिबिलिटी आणि मोदी सरकारच्या काळामध्ये ती क्रेडिबिलिटी धुळीस मिळालेली आहे. इलेक्शन कमिशन हे भाजपाचं दलाल म्हणून काम करत आहे. इलेक्शन कमिशन हे भाजपाची चाटुगिरी करत आहे. इलेक्शन कमिशन हे भाजपाची घरगड्यासारखे कामं करत आहे आणि त्याला डिपेंड करण्यासाठी मीडियाने तर सरकारच्या बुटाचे रंग उडवून टाकलेले आहेत. आता देशातील जनतेला जागं होण्याची वेळ आलेली आहे की तुमच्या हक्काचं मत जर तुम्ही योग्य व्यक्तीला देत असाल आणि ते योग्य व्यक्तीला भेटत नसेल तर तुम्ही मित्रांनो, तुम्ही लोकशाहीमध्ये नाही, तुम्ही हुकुमशाहीमध्ये नांदत आहात आणि हुकुमशाही ही खूप त्रासदायक असणार आहे. जे गेल्या सत्तर वर्षापासून ही लोकशाही भेटलेली आहे त्याची व्हॅलिडिटी संपत आलेली आहे. जर पुढं लोकशाही पाहिजे असेल पुढच्या पिढींसाठी, हे जे बोलायचं, लिहायचं, वाचायचं आणि आवाज उचलायचं स्वतंत्र जर पाहिजे असेल त्याच्यासाठी थोडीफार मेहनत, थोडीफार सॅक्रिफाईस तुम्हाला आम्हाला सर्वांना करायची वेळ आलेली आहे. ॲटलिस्ट आता ही जी मुवमेंट चालू आहे त्या मुवमेंटला वाचा फोडा. पार्टी कुणाची असो, पक्ष कुठलाही असो, देणे घेणे नाही, लोकशाहीवरती जर आघात होत असेल तर मुद्दा उचलणं खूप गरजेचं आहे आणि प्रत्येक भारतीयांची आज ती गरज आहे. अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांना हा मुद्दा समजला असेल आणि प्रत्येकजण पक्ष भिक्ष सगळे सोडून भारतीय देशाची लोकशाही वाचवण्यासाठी ह्या मोहिमेमध्ये सामील व्हाल आणि या मोहिमेला बळकट कराल. सरकार अजून पंचवीस वर्ष भाजपचं असू दे, काही हरकत नाही, पण योग्य लोकशाही पद्धतीनं असावं हीच एक प्रांजळ मत आहे. धन्यवाद.